बांधवांनो आपल्या दुकानामध्ये आपण आता फायबरचे शेले असलेलं लोखंडी मणपे असलेलं जो तयार केलेलं आहे हे जो तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये सगळे ऍडजस्टमेंट आहे तीन फुटापासून तर पाच फुटापर्यंत सगळे ऍडजस्टमेंट करता येते याला नट लावला जाते ज्यावेळेस ऍडजस्टमेंट केली जाते त्याची हे बघा तुम्ही इथं ह्या ऍडजस्टमेंट मध्ये इथं तीन फूट इथं साडेतीन फूट इथं चार फूट इथं साडेचार फूट आणि इथं पाच फूट असं मिळून आपल्याला पाच फुटापर्यंत याची सगळी ऍडजस्टमेंट करता येते हे मागे घेण्यासाठी क्वालिटी बघा एक नंबर पण आहे आणि फायबर आहे फायबरची शेल याच्यामध्ये वापरलेली तर सगळी मंटप तुम्हाला सगळी मंडपी लॉकेटामध्ये त्याच्यामध्ये आर्टिस्टमेंट झुपन आहे तीन पासून तर पाच फुटापर्यंत आणि दुसरं ह्याच्यामध्ये गाडीचं झुपन आहे गाडीचं झोपन दाखवणार बघू शकता आपण गाडीचं सुद्धा जो तयार केले त्याच्यामध्ये पण हे फायबरचं शेल आहे आणि वजन वजन जास्त येणार नाही बघा अकरा अकरा किलो पर्यंत ह्याच्या वजन बसत त्याच्यामुळे हे पण जाड नाही तू भेटण्याचं आणि सर्व शेती आजारी भेटण्याचं आपलं एकमेव ठिकाण जर रोटरपर्यंत प्रत्येक शेती आजारे भेटण्याचं ठिकाण मोरेश्वर शेती आजारी भेटला भेटते